नमस्कार, मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आयोजित शिक्षक पात्रता प्रमाणपत्र परीक्षा TET याचे आयोजन 10/11/2024 रोजी करण्यात आले आहे. त्याचे आवेदनपत्र दाखल करण्याची दिनांक 9/9/2024 ते 30/9/2024पर्यंत होती. आज त्याचा लास्ट रात्री 12 वाजेपर्यंत आपण ऑनलाईन आवेदनपत्र दाखल करू शकता. ह्यामध्ये D.Ed B.Ed शिक्षक पदवी पूर्ण केल्यानंतर सर्व आस्थापना, परीक्षा मंडळे, कायम विना अनुदानित, अनुदानित अशा सर्व परीक्षा शाळांवरती शिक्षणसेवक या पदावर रुजू होण्याकरता ही परीक्षा देणे आणि परीक्षा उत्तीर्ण होणे अत्यावश्यक आहे. त्यासाठी स्तर जे आहेत ते 1 ते 5, 1 पेपर क्रमांक 1 आणि 6 ते 8 पेपर क्रमांक 2 अशा पद्धतीने ही दोन सत्रामध्ये परीक्षेचं आयोजन केले जाते. त्यामध्ये अनेक मोठ्या प्रमाणावर राज्यातील लाखो D.Ed B.Ed अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या उमेदवारांना खेड्यापाड्यातील, ग्रामीण भागातील असल्याने त्यांना तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या होत्या. अनेकांचे कॉल्स, मेसेज आले. अनेक जण आवेदनपत्र दाखल करण्यापासून आजही वचित आहेत. तरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो आहे, आपली टीम आज पुण्यामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या जवळच आहे, तर त्यामुळे आपण आवेदन पत्र दाखल करण्यासाठी मुदतवाढीचे निवेदनही आपल्या टीमच्या सोबतच आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती करतो आहे, खरोखरच जास्त लक्षणीय प्रमाणात जर आपले बांधव संबंधित अर्ज दाखल करण्यापासून अजूनही राहिले असतील तर आपण कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवू शकता. म्हणजे आपण ती परिस्थिती लक्षात घेऊन आणि खरंच कोणीतरी या परीक्षेपासून वंचित राहू नये, आपण मोठ्या प्रमाणावर मेहनत घेऊन आणि वर्षानुवर्ष दोन दोन अगदी 2 वर्षाचा DTEd अभ्यासक्रम आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन प्लस 2 इयर्स B.Ed असे 5-5 वर्ष अभ्यासक्रम पूर्ण करून आणि परीक्षेमुळे जर आपली संधी हुकणार असेल तर आपण त्याबाबत युवा विद्यार्थी असोसिएशनच्या माध्यमातून आपण प्रयत्नशील राहणार आहोत. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे, या कमेंट बॉक्सच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपल्या प्रतिक्रिया कळवा, जेणेकरून आवेदनपत्र दाखल करण्याची मुदतवाढीस किमान आपल्याला 5 दिवसांची विनंती करण्यात येईल. तर या विषयावर तुर्तास इथे थांबूया. नवीन विषयासह पुन्हा भेटू. धन्यवाद.